नमस्कार नमस्कार मी Green yuva या कंपनीकडून नाशिकमध्ये पाथर्डी या गावामध्ये आलोय. पाथर्डी गावामध्ये हे जे शेतकरी आहेत गवळी सर, ह्या गवळी सरांना हा जो वांग्याचा प्लॉट आहे, ह्या वांग्याच्या प्लॉटवरती प्रॉब्लेम आला होता. मग त्यांना ॲक्च्युली ग्रीन युवाचे जे प्रोडक्ट आपण दिलेत त्याचा काय रिझल्ट आला ते स्वतःच तेच सांगतील. बोला.
माझे नाव संपत नारायण गवळी, पाथर्डी, नाशिक. सुरुवातीला आम्ही जेव्हा वांगी लागवड केली तेव्हा आम्ही दोन तीन मित्र होतो. मित्र तीन मित्रांनी आम्ही वांग्याची बुकिंग केली रोपाची, बरोबर रोपे आणले. पण लागवड केल्यानंतर साधारण वीस बावीस दिवसांनी माझ्या प्लॉटला हा प्रॉब्लेम झाला. हा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी काय थोडंसं शा- नाराज झालो. नाराज झाल्यानंतर योग असा का बघा, काही गोष्टी अकस्मात आपल्याला दिल्या जात्या. सर आणि निसाळ सर आणि खांबे सर मला भेटले आणि त्यांनी मला एक औषध दिलं, सॉईल वरदान. सॉईल वरदान वापरल्यामुळे ह्या झाडाचं रूपांतर आज ह्या झाडात झालेलं आहे. म्हणजे म्हणजे बघ, तुम्ही बघू शकता काय फरक आहे. आणि त्याच्यानंतर मी सॉईल वरदान सोडल्यानंतर चार दिवसांनी आपलं सोईंग सोडलं. सोईंग आणि सॉईल वरदानचे रिझल्ट आहे. कुठलंही रासायनिक कुठलंही रासायनिक किंवा केमिकल त्याला अजून वापरलेलं नाही.
हे विदाऊट केमिकलचा हा प्लॉट तुम्ही रिकवर केला, बरोबर?
हो, बरोबर.
आणि हा रिकवर करण्याचा फक्त एकच फॉर्म्युला मिळाला, तो म्हणजे तुम्हाला
सॉईल वरदान आणि आपलं सोईंग.
आणि सोविंग. हे Green yuva कंपनीचे प्रोडक्ट तुम्ही वापरले, तुम्ही समाधानी आहात?
शंभर टक्के शंभर टक्के.
बरं, याच्यानंतर अजून कोणत्या प्लॉटला वापरले?
आपला कोबीचा प्लॉट आहे, कोबीची व्हरायटी, हो कोबीचा प्लॉट आहे.
बरं, कोबीचा प्लॉट. मग तिकडे आपण जाणार आहोत कोबीच्या प्लॉटवरती.
शंभर टक्के.
बरं, याच्यानंतर काय शेतकऱ्यांना दिलेत तुम्ही?
भरपूर शेतकऱ्यांना दिले आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट पण मिळाला.
हां, त्यांनाही रिझल्ट आलाय.
पण माझ्याबरोबर जे दोन मित्र होते वांग्याचे प्लॉटवाले, त्यांनी वांग्याचा प्लॉट काढलेला आहे.
हम्म.
त्यांना मी हे औषध दिलं न दिल्यामुळं त्यांनी काढला आणि मी स्वतः वापर केला तर आज रिझल्ट मला शंभर टक्के रिझल्ट मिळाला.
तुम्हाला त्याचा फायदा झाला. धन्यवाद. किती मिनिटं झालं?